हिंदू एकता जिंदाबाद. भारत माता की जय! भारत माता की जय! यानंतर शिवरायांचं आपल्या ते मंत्र म्हणतोय, सर्वांनी हात जोडून घ्या आणि पाठीमागे म्हणा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
घेतलंय का? मोर्चाचं घेतलंय का?
योग,
नाही.
राजसागराची लगबग कैसी केली,
फोटो घेताय चालतो हेच कॉमन मध्ये.
तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, गीत तृणात नाणावे, लोकी परलोकी उरावे, प्रीती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड पिढीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहे, तो त्वरित थांबला पाहिजे. जे निष्पाप हिंदू आहेत त्यांच्यावर अनाधी अत्याचार होत आहे, तो त्वरित थांबला पाहिजे. आज त्याच्या वतीनं हिंदू रौद्र मोर्चा काढून आम्ही धाराशिवमध्ये त्याचा निषेध करत आहोत. पूर्ण सकळ भारतामध्ये हा मोर्चांचे आयोजन आहे. आज रोजी आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये काढलेला आहे.
एक अशा प्रकारच्या वैचारिकतेला अनुसरून एक मोर्चा काढावा लागतोय, रौद्र मोर्चा म्हणून, की बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंच्या वरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याचीही पुनरावृत्ती जर भारतामध्ये होत असेल तर ती एक शोकांतिका म्हणावे लागेल. आणि त्यासाठीच जे काही बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागले ते पुढील काळात होऊ नयेत यासाठी आम्हाला एकत्र येऊन संघटनात्मक सांघिक लढा द्यावा लागतोय. कारण या अन्याय अत्याचार सध्याच्या काळात अशोभनीय आहेत. कारण एकीकडं कलियुग म्हणतायत, त्याचबरोबर इंटरनेट युग आहे, सुशिक्षित युग आहे, त्याला एक एक तिलांजली देऊन अशा प्रकारचं होत असेल तर घेतलेल्या शिक्षणाचा दुरुपयोग म्हणावा लागेल. तर त्यासाठी आम्ही सर्वजण हिंदू एकत्र होत आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार पुढील काळात कोणाच्याही खपवून घेणे जाणार नाहीत. जय शिवाजी, जय हिंदू राष्ट्र की
जय भवानी, जय हो.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं.
गेल्या अनेक वर्षापासून ते सहन करत आलेले आहे. ते आता इथून पुढे अन्याय अत्याचार कुण्याही हिंदूने या देशभरात होऊ नये त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आमची सर्वांची मागणी आहे, आता हिंदू हे सहन खपवून घेणार नाही, सहन करणार नाही, म्हणून आम्ही हे सर्व हिंदू नागरिक रस्त्यावर उतरलेले आहोत. एवढीच आमची मागणी आहे की हे अत्याचार थांबले पाहिजेत.
रौद्र आपला मोर्चा आहे तो समस्त भारतीय लोकांच्या मनातील असंतोषाचा उद्रेक झालेला आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे. आज आपल्या बांगलादेशात, भारताशेजारच्या बांगलादेशात जे अस्थिरतेमुळं आपल्या अल्पसंख्याक आणि हिंदू समाजावर, कुटुंबावर, महिलांवर, मुलींवर जो काही अन्याय झाला आहे, जो काही अमानुष अन्याय झाला आहे, त्याचा एक निषेध म्हणून आम्ही हा आजचा मोर्चा आयोजित केला आहे. तसेच माननीय छत्रपती महाराजांचा जो पुतळ्यांचा आपण पाहिलाय तर त्याचाही एक सन्मान व्हावा, त्याच्याविषयी आपण सरकारने विचार करावा, याबाबतही हा आजचा मोर्चा आहे. त्याचबाबत भारतासारख्या समानतेच्या देशामध्ये आपल्या ज्या काही महिलांवर, बालिकेंवर जो अत्याचार होतोय त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हा एक आमच्या मनातील असंतोष आज आम्ही ह्या रूपाने आपल्यापुढे व्यक्त करत आहोत. जय हिंद.